सांगली रस्ता कामाची होणार चौकशी पुणे प्रादेशिक कार्यालयाचे आदेश मिरज सुधार समितीने केली होती तक्रार सांगली रस्ता रस्ता हा सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर चढून सुमारे एकोणतीस कोटीचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली होती याचीच गंभीर दखल घेत पुणे सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालयाने कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांना गैरकारभाराची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याने सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांसह सा ठेकेदारांचे धाबे दणानले आहेत मिरज सांगली रस्त्यावर कायम वाहतूक कोंडी बरोबरच अपघात वाढल्याने हा रस्ता सहा पदरीकरण करणं गरजेचं होतं काही ठिकाणी रस्ता शेजारी खासगी मिळकत संपादित करावी लागणार आहे त्यासाठी मोठा निधी खर्च करावा लागणार आहे ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे दहा किलोमीटर अंतरचा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असणारा मिरज सांगली रस्त्यासाठी सुमारे एकोणतीस कोटीचा निधीचा चुराडा केला जातोय केवळ ठेकेदारला पोचण्यासाठी आणि टक्केवारी लाटण्यासाठीच हा खटाटोप सुरू असल्याचा आरोप करीत स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून दोषी बांधकाम अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली होती याची गंभीर दखल घेत पुणे सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालयाने या गैरकारभाराची चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांना दिले असल्याची माहिती मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी यांनी दिली सांगली हा रस्ता सुमारे दहा किलोमीटरचा रस्ता महात्मा गांधी चौकापासून ते करमी भैरवपट चौकापर्यंत रस्ता होत आहे हा रस्ता पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असतानासुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या खाबेगिरी आणि ठेकेदाराला पोचण्यासाठी सुमारे एकोणतीस कोटीचा हा रस्ता करण्यात येत आहे या रस्त्यासंदर्भात संदर्भात बार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर तक्रार केली होती या विभागाचे जे मंत्री आहेत रवींद्र साहेब यांच्याकडून जो तक्रार केली होती याची दखल घेऊन उन, पुणे विभागीय प्रादेशिक कार्यालयानं त्या मिरज सांगली रस्त्याच्या कामाची चौकशीची मा आदेश दिलेले आहेत या संदर्भात कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांना आदेश दिलेला आहे की या तात्काळ या संदर्भात अहवाल सादर करण्यासंदर्भात त्यांनी या आदेशामध्ये नमूद केलं आहे त्यामुळे मिरज चांगली रस्त्याच्या कामाच्या दर्जा संदर्भात असेल किंवा हा रस्ता चांगला असताना परत करण्यासंदर्भात विषय असेल या सगळ्या संदर्भात चौकशी होणार आहे जेणेकरून जे खत सत्य परिस्थिती काय या रस्त्यासंदर्भात हे जनतेसमोर येणार आहे यासाठी मिरज सुधार समिती यानंतरही आपला पाठपुरावा अच्छितपणे सुरू ठेवणार आहे महानकर निफ्टसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा